सर्वांना प्रेज लॉर्ड, देवाची स्तुती असो. आणि आज आम्ही बघायचं आहे की देवदूतांची भाषा कुठली आहे आणि देवाची भाषा कुठली आहे आणि बायबल त्याच्याबद्दल आम्हाला काय सांगते. आज आम्ही बहुतेक ठिकाणी बघतोय की लोक अन्य भाषेत बोलतात आणि म्हणतात की ती स्वर्गीय भाषा आहे. आणि खरोखर जे लोक जे बोलतात ती खरोखर स्वर्गीय भाषा आहे काय आणि काय आहे हे आम्हाला बायबलमधनं बघायचं आहे. आणि बघा, अन्य भाषा म्हणजे काय, शाकालाका, याकामाका, यम्मा यम्मा, होरी बाबा असं काय काय लय काय काय बोलतात. आम्हाला ते बोलायला पण झाले. आणि म्हणणार आम्हाला बोलायला म्हणणार त्यांनी काय म्हणणार, तुम्हाला पवित्र आत्मा नाही म्हणणार, तुम्हाला अन्य भाषेत दान मी म्हणणार. आम्हाला माहिती आहे तुम्हाला कुठल्या भाषेत दान आहे. आणि खरोखर ही काय विषय आहे आम्हाला माहीत पाहिलं. ही लोकांनी खुल्यात करायला आल्यात आणि सैतान ह्यांचं घात करणार. आणि आम्हाला माहीत पडेल की स्वर्गीय भाषा कुठली आहे आणि देवदूतांची भाषा कुठली आहे. काय वाटेल ते म्हणतात, रब्बा शब्बा, होरी बाबा, यंदाला माया, काय काय म्हणते ते आम्हाला काय बोलायला येईन झाले काय, एक एक शिव्या पण देतात. आणि बघू, आणि आज आम्हाला माहीत पडेल की स्वर्गीय भाषा कुठली आहे आणि देवदूतांची भाषा कुठली आहे. त्यासाठी आम्हाला अध्यायाच्या प्रेषितांची कृत्ये सव्वीसावा अध्याय आणि तेरापासून वाचूया आपण. काय म्हणजे काय, तेव्हा अहोराजे वाटेवर दोन प्रहरी सूर्याच्या तेजापेक्षा प्रखर असा प्रकाश आकाशातून माझ्यावर व माझ्यावर चालणाऱ्या माणसांच्या सभोवती चकाकताना मी पाहिला. तेव्हा आम्ही सर्वजण जमिनीवर पडलो. इतक्यात इब्री भाषेत माझ्याबरोबर बोलताना मी अशी वाणी ऐकली, शौला शौला माझा छळ का करतोस? पाराणीवर लाथा मारणे तुला कठीण. मी म्हटले, प्रभू तू कोण आहेस? प्रभू म्हणाला, ज्या येशूचा छळ तू करतो तोच मी आहे. बघा, इथं आम्हाला स्पष्ट माहिती आहे, ज्यावेळी शौल जात असतोय शिष्यासनी पकडायला आणि प्रकाश चमकतोय आणि तो घोड्यानं पडतोय, त्याची दोन्ही डोळे जात्यात. नंतर एक शिष्य त्याला प्रार्थना केल्यावर त्याला परत डोळे आणि तो त्याची साक्ष सांगायला. इथं बघा, काय म्हणजे का तेव्हा चौदा जून म्हणजे काय, तेव्हा आम्ही सर्वजण जमिनीवर पडलो. इतक्यात इब्री भाषेत माझ्याबरोबर बोलताना अशी वाणी मी ऐकली, शौला शौला माझा छळ का करतोस, पाराणीवर लाथा मारणे तुला कठीण. इथं पौल पट म्हणालाय, ज्यावेळी देव त्यानं बोलला, कुठल्या भाषेतनं बोलला, इब्री भाषेतनं बोलला. आणि ह्या वचनावरनं आम्हाला स्पष्ट कळते की स्वर्गीय भाषा ही इब्री भाषा आहे, देवदूतांची भाषा ही इब्री भाषा आहे. जी लोक म्हणतात की आम्ही स्वर्गीय भाषा बोलतो, तर तुम्हाला सांगतो ती सैतानाची पिल्लावळ आहेत, सैतानाची दूत आहेत, सैतानाची मुलं आहेत ती. आणि खरोखर त्या लोकांच्यापासून तुम्ही लांब राहावा, अन्यथा तुमचा न्याय होताना तुम्ही असं ह्या लोकांना का मध्ये केला, ह्या मंडळीमध्ये का अडकला, आणि ह्या वचनाच्या आधारे देव तुम्हाला नरकात टाकू शकतो. आणि खरोखर असली भामटी भाषा बोलणारी म्हणा, ज्याचा अर्थ नाही अशी जी भाषा आहे ती खरोखर भाषा नाही. तर त्या भाषेचा अर्थ काय तुम्हाला सांगतो, मी काय हमी देत नाही, तर एक मला वाटतं ती मी सांगतो. तर ती सैतानाची सगळी दूत आहेत आणि ती म्हणतात मी सैतानाचा दूत आहे आणि मी नरकात जाणार आहे आणि तू पण माझ्या बरोबर नरकात येणार काय, आम्ही त्याला आमेन म्हणतोय, मग त्याच्याबरोबर तुम्ही पण नरकात जाणार. आणि खरोखर तसल्या भाषेत तुम्ही आमेन म्हणू नका, ते का आहे ते देवाला माहीत आणि त्या सैतानाच्या दूताला माहीत. आणि त्याला अर्थ सांग म्हटलं तर त्याला अर्थ पण सांगायला नाही. आणि खरोखर देवाने हे मला वचन सांगायची संधी दिली, त्याबद्दल देवाच्या नावाला धन्यवाद. आणि लोकांना मी विनंती करतो, या चॅनल कोणी नवीन असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा. तसेच आमचा फेसबुकला ग्रुप आहे बराखा प्रार्थना भवन कवठेसार, ते देखील ग्रुप तुम्ही जॉईन करा. आणि या यूट्यूब चॅनलवर मी लोकांना सत्य वचन सांगायचा प्रयत्न करतो. आणि आम्ही सत्य शिक्षण अडकलो तरच आम्ही स्वर्गात जाणार आहे. चुकीच्या शिक्षणामध्ये आम्ही अडकलो तर आमचा घात शंभर टक्के होणार आहे. आणि देवाची इच्छा हीच आहे की कोणाचाही नाश होणे, तर सर्वांना सार्वकालिक जीवन प्राप्त होणे. प्रेज लॉर्ड. देवाची स्तुती असो.